नमस्कार, आपण आता आहोत ओवळ्याला घोडबंदर रोडवरील अ, ह्या भव्य अशा मारुती मंदिरामध्ये. आज जर आपण बघितलं तर मोठ्या उत्साहात जे आहे ते संपूर्ण ठाणे शहरात हनुमान जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. अ, विविध ठिकाणी जे आहे अशा भव्य दिव्य स्वरूपात हनुमान जयंती जी आहे ते आपल्याला साजरी होताना पाहायला मिळते. मात्र ओवळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अ, शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत सिद्धार्थ ओवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक वर्ष जो आहे तो हा हनुमान जयंतीचा उत्सव जो आहे या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. यंदा देखील मोठ्या उत्साहात जे आहे ते हनुमान जयंती उत्सव जो आहे या ठिकाणी साजरा होताना पाहायला मिळतोय. आणि ओवळ्याचा राजा मारुती देव भक्त मंडळ आयोजित अ, ओवळ्यामध्ये जे आहे त्या अशा भव्य दिव्य अशा अ, मारुती म- मंदिरामध्ये जर आपण बघितलं अशी भव्य दिव्य अशी ही अ, हनुमानाची मूर्ती जी आहे ती पाहायला मिळते. मात्र हीच अ, भव्य अशी हनुमानाची नसून तर मुंबई अ, आजूबाजूच्या परिसरातील भक्तगण जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित अ, राहत असतात. आणि अ, यंदाचं देखील हे व- वर्ष जे आहे ते हनुमान जयंती उत्सव जो आहे मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण पाहिलं तर अ, एकूणच ही बत्तीस फुटी अ, हनुमानाची मूर्ती आहे आणि ह्याच हनुमानाच्या मूर्तीचं भव्य असं दर्शन घेण्यासाठी जे आहेत हे अ, सर्व भाविक जे आहेत ते या ओवळ्यामध्ये येत असतात आणि अ, मोठ्या उत्साहात अ, जे आहे यंदाचा देखील अ, हा हनुमान जयंतीचा उत्सव जो आहे या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय. अ, सन्माननीय ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप ओवळेकर आणि तसेच अ, त्यांचे पुत्र आहेत शिवसेनेचे माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे अ, ह्या ठिकाणी जे आहे हनुमान जयंती उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. यंदा देखील अ, मोठ्या उत्साहात जे आहे हे अ, व- हनुमान जन्मोत्सव पालखी सोहळा देखील अ, करण्यात येतो आणि शंभर वर्ष पुरातन असणारे हे प्रमुख अ, धार्मिक श्रद्धास्थान जे आहे ते मानलं जातं. अ, नक्कीच जर आपण बघितलं भव्य अशी हनुमानाची मूर्ती जी आहे ती आपल्याला ह्या अ, लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि ह्याच भव्य अशा अ, हनुमानाचं अ, हनुमान मूर्ती हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक जे आहेत त्या ठिकाणी अ, उपस्थित असतात. अ, जर आपण बघितलं तर अ, हनुमान जयंती जी आहे ती अ, सिद्धार्थ ओवळेकर नेहमीच ह्या अ, भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करताना पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे जर तुम्ही बघितलं तर अ, दुसरीकडे आपल्याला पाहिलं तर लाल राम लक्ष्मण सीता देखील या ठिकाणी अवतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच अ, जर आपण बघितलं तर ओवळ्याचा राजा मारुतीदेव भक्त मंडळ अ, ओवळा आयोजित जे आहे यंदा देखील अ, हनुमान जयंती उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच हनुमान जयंती उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात अ, ठाणे शहरात, संपूर्ण ठाणे शहरात होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र ओवळ्यात देखील ह्या बत्तीस फुटी हनुमान अ, मंदिराच्या मंदिरा मूर्तीच्या अ, समोर जे आहे मोठ्या उत्साहात देखील ही हनुमान जयंती जी आहे साजरी होताना पाहायला मिळते. अ, विविध हनुमान जयंती निमित्त या भव्य दिव्य अशा हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी या परिसरात उपस्थित अ, राहत असतात. आणि जर आपण बघितलं तर अ, शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत सिद्धार्थ ओवळेकर यांच्या वतीने देखील यंदाचा हा हनुमान जयंतीचा उत्सव जो आहे मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय. नक्कीच हे मुख्य आकर्षण आहे, कारण का बत्तीस फुटी हनुमानाची मूर्ती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि ठाणे शहरातून नव्हे तर मुंबईच्या आसपासच्या शहरातून भाविक देखील या ठिकाणी हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहत असतात. आपल्याबरोबर अ, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर आहे, पण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
कसे आहात? मला काकू मला तुम्ही स्पेशली येत आहे.
दादा, यंदा देखील जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते, काय सांगाल, काय काय कार्यक्रमांचं आयोजन केलं?
आज अ, प्रत्येक वर्षानुसार यंदाही ओवळ्याचा राजा मारुतीदेव भक्त मंडळ व आमचे वडील आणि आधारस्तंभ या गावचे दिलीप माणिकराव ओवळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी जे आहे अ, या सतरा तारखेला रामनवमी निमित्त एक कलश यात्रा आणि या हनुमान जन्मोत्सवच्या शुभ दिवशी आम्ही जे आहे ते इतर अ, सर्व बचत गट असतील, महिला मंडळ असतील, गावातील ग्रामस्थ असतील यांच्यासाठी एक विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांसाठी परिधान वाटप केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितप्रमाणे जसा जसा गावाचा प्रतिसाद आणि गावाचा आशीर्वाद आम्हाला भेटत आहे, या हनुमानजी जन्मोत्सवाचा जो उत्साह आहे आणि जो जल्लोष आहे तो द्विगत होत चाललेला आहे आणि निश्चितप्रमाणे याचा आनंद आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी अ, विनंती करतो की आमच्या इकडे असलेलं शंभर वर्षाहून अधिक पुरातन असलेलं धार्मिक स्थळ आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच मूर्ती म्हणून ओळखली जाणारी आपली बत्तीस फूट उंच हनुमंताची मूर्ती याचे दर्शन घेण्यासाठी आपण निश्चितप्रमाणे यावं. या ठिकाणी महाप्रसादाचं आणि सर्व नागरिकांसाठी विविध प्रकारच्या अ, नियोजनाचे जे आहेत ते आम्ही बंदोबस्त केलेला आहे. या ठिकाणी अनेक गृहसंकुलातून अनेक ग्रामस्थ जे आहेत आशीर्वाद द्यायला येतात आणि अ, हनुमंताचं दर्शन घ्यायला येतात आणि अनेक मान्यवरही सकाळपासून आलेले आहेत. अशीच अ, प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावर असल्या कारणाने या ओवळाच्या राजा मारुतीदेव भक्त मंडळाच्या मार्फतून अनेक आम्ही जे आहे ते आरोग्य सेवा, जनसेवा आणि सामाजिक कार्य आम्ही करू शकतो. आणि निश्चितप्रमाणे आम्ही हनुमंताच्या चरणी हीच प्रार्थना करतो की येणाऱ्या काळात जे आपलं मोठं लक्ष महाराष्ट्रात पंचेचाळीस पार आणि या देशात चारशे पार आहे, त्याला आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना हनुमंतानी आणि आणि आई भवानीने आशीर्वाद द्यावे आणि भरघोस मतांनी आमच्या सर्व महायुतीच्या उमेदवारांना जे आहे ते विजय करून संसदेत पाठवावे. आणि त्याचबरोबर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. हो, भेटलो मी.
नक्कीच जर आपण पाहिलं तर बत्तीस फुटी ही हनुमानाची मूर्ती आहे आणि ह्याच मूर्तीला पाहण्यासाठी आणि या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी जे आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक जे आहेत ते उपस्थित राहत असतात. जर महत्वाची गोष्ट पाहिली तर ह्या मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीच नव्हे तर अनेक सामाजिक उपक्रम देखील वर्षभरात राबवले जातात. मुख्य कारण ह्या मंडळाचं असं आहे की माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांनी जी आहे ती रुग्णसेवा जी आहे ती रुग्णवाहिका जी आहे ती मोफत ठेवलेली आहे. गेले कित्येक रुग्णांना जो आहे ह्या रुग्णसेविकेचा फायदा झालेला आहे. असेच विविध समाज उपयोगी समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते हे सिद्धार्थ ओवळेकर यांच्या वतीने करण्यात येतं आणि ह्या यंदाची हनुमान जयंती उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा होताना पाहायला मिळतोय. बाहेर जर आपण बघितलं तर बाहेर देखील मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत भाविकांची रीघ जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याच हनुमान जयंती उत्सवानिमित्त बघितलं तर चक्क स्वतः हनुमान जे आहेत ते या ठिकाणी अवतरलेले आहेत. जर आपण पाहू शकतो स्वतः हनुमान हनुमान जे आहेत ते या ठिकाणी अवतरलेले आहेत. त्यांनी पहिल्यांदा अशा ह्या भव्य दिव्य अशा तेरा फुटी हनुमानाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांनी जे आहे ते या ठिकाणी आता हनुमान जे आहेत ते अवतरलेले आहेत. नक्कीच ह्या हनुमानाचं देखील भाविक जे आहेत दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच भाविकांची मोठी रीघ जी आहे ती या ठिकाणी लागलेली पाहायला मिळते आणि हे विलोभनीय दृश्य या तेरा फुटी हनुमानाची मूर्ती पाहण्यासाठी नागरिक येथे उपस्थित राहत असतात. आणि यंदा देखील जर आपण बघितलं तर ओवळ्यामध्ये जे आहे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि लहान मुलांना देखील ह्या उत्साह उत्सवाचा आनंद घेता यावा यासाठी जे आहे अशा प्रकारे जत्रेचं आयोजन देखील जे आहे ते माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांच्या वतीने करण्यात येतं आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते सिद्धार्थ ओवळेकर यांच्या वतीने ह्या ओवळ्या परिसरात राबवण्यात येतं. नक्कीच त्यांनी प्रसार ठाणेवरची बोलताना सांगितलं की येत्या अ, जे काही लोकसभेचे इलेक्शन लागलेले आहे त्यामध्ये अ, महायुतीला पंचेचाळीस पंचेचाळीस सीट अ, निवडून यावे आणि च- मोदी अ, अ, केंद्रांमध्ये जे आहे चारशे पारचा आकडा अ, नक्कीच अ, मिळाला पाहिजे, असे आशीर्वाद जे आहेत ते अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आई भवानी आणि या हनुमानाने द्यावे अशी देखील इच्छा जी आहे त्यांनी अ, प्रकट केलेली आहे. आजच ठाण्याच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.